रयत शिक्षण संस्थेचे S S G M college Kopargaon, विषय इतिहास, इयत्ता बारावी, प्रकरण आठवे, <clears throat> जागतिक महायुद्धे आणि भारत. आपण या प्रकरणामधील यापूर्वीचा जो भाग आहे तो काळे सरांनी तुम्हाला शिकवलेला आहे. त्यामध्ये त्यांनी पहिला जो मुद्दा आहे <clears throat> पहिले महायुद्ध, दुसरा मुद्दा दुसरे महायुद्ध, त्यानंतर तिसरे महायुद्ध आपलं, त्यानंतर महायुद्ध आणि भारत, त्यामध्ये पहिले महायुद्ध आणि भारत या मुद्द्यांचा आढावा काळे सरांनी घेतलेला आहे. त्यानंतर आज आपण या प्रकरणामधले जे दोन मुद्दे राहिलेले आहे त्या मुद्द्यांचा या ठिकाणी थोडक्यात आढावा घेणार आहोत. ते पुढचे जे मुद्दे आहे त्या मुद्द्याचा आपण जो विचार करणार आहोत त्यामध्ये दुसरे महायुद्ध आणि भारत. आता दुसरं महायुद्ध जे आहे ते एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीमध्ये लढले गेले. आता या दुसऱ्या महायुद्धामध्ये आपण पहिल्या महायुद्धाच्या संदर्भामध्ये जी माहिती पाहिलेली आहे त्या पद्धतीनेच या ठिकाणी दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताने जो सक्रिय भाग जो घेतला, त्याचप्रमाणे जी इंग्लंडसारख्या राष्ट्राला मदत केली त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये यातील आपल्याला जो पहिला भाग आहे तो म्हणजे भारताची सैनिकी मदत. दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताने आपण जर पाहिलं तर आफ्रिक उत्तर आफ्रिका, इजिप्त, इराक, ब्रह्मदेश, मलाया इत्यादी राष्ट्रांमध्ये दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर दुसरे महायुद्ध संपल्यानंतर मलाया, इंडोनेशिया आणि चीन येथील पुनर्रचनेच्या कार्यामध्ये भारतीय लष्कराने मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. त्यानंतर भारतीय वायुसेनेने आसाम आणि ब्रह्मदेश येथील लढ्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला भारतीय लष्कराने सर्वात महत्त्वाचं अरबी समुद्र जो आहे त्या अरबी समुद्रातील तसेच बंगालच्या उपसागरामधील लढायांमध्ये सुद्धा सक्रिय सहभाग घेतलेला आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताने जी सैन्याची मदत केलेली आहे त्यामध्ये या राष्ट्रांमध्ये दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये सर्वात महत्त्वाचा सहभाग जो आहे तो सहभाग आप घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्या भारताने सर्वात महत्त्वाचं युद्धसामुग्रीची सुद्धा या दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या युरोपियन राष्ट्रांना मदत केल्याचं आपल्याला सांगता येईल. दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये भारताने युरोपियन राष्ट्रांना युद्धसामुग्रीची सुद्धा बरीचशी मदत केली. यामध्ये दुसऱ्या महायुद्ध काळात इंग्लंडला औद्योगिक उत्पादने, कापड, जीवनापयोगी सामग्री इत्यादी पुरवली गेली. त्याचबरोबर दारुगोळा, सुरुंग, रणगाडे, जहाजे दुरुस्ती इत्यादी युद्धसामग्रीची सुद्धा मदत ही दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये भारताने केली. त्याचबरोबर भारताने रेल्वेचे रूळ, रेल्वेचे डबे, पोलादी नळ, लाकूड, तारायंत्रे, तारायंत्राचे खांब, छोट्या युद्धनौका व बोटी इत्यादीची वाहतूकसुद्धा या ठिकाणी वाहतूक साधने जी आहे तीसुद्धा भारताने पुरवलेली आहे. त्याचबरोबर भारताने अन्नधान्य, कापड, त्याचप्रमाणे बूट, तंबू, औषधे इत्यादी मालाचाही पुरवठा जो आहे तो या युरोपियन राष्ट्रांना दुसऱ्या महायुद्धामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये आपल्याला अधिक माहितीसाठी या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाचा एक भाग आहे तो म्हणजे व्हिक्टोरिया क्रॉस. तर तुम्हाला यावर्षी तो काही विचारला जाणार नाही बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, तरी परंतु आपल्याला अधिक माहितीसाठी तुमच्या या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये विशेष कामगिरी करणारे जे सैनिक होते त्या सैनिकांना इंग्लंडकडून व्हिक्टोरिया क्रॉस हे शौर्याचं सर्वोच्च पदक दिलं जात असे. आणि अशा दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये विशेष कामगिरी केलेल्या जवळपास एकतीस भारतीय सैनिकांना हे पदक दिले गेले होते. यामध्ये नाईकपदी असलेले महाराष्ट्रातील यशवंत घाडगे व सैनिक नामदेवराव जाधव या पाचवी मराठी लाईट इन्फंट्रीत असलेल्या दोघांचा समावेश होता. म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या दोन जवानांना, सैनिकांना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं व्हिक्टोरिया क्रॉस या पदकाने सन्मानित करण्यात आलं होतं. आता या प्रकरणामधला आपल्याला शेवटचा जो मुद्दा आहे, मुद्दा क्रमांक चार, त्याचा आढावा या ठिकाणी थोडक्यात घ्यायचा आहे. आता चौथा जो मुद्दा आहे या प्रकरणामधला तो आहे महायुद्धाचे भारतावरील परिणाम. आता आपण जर पाहिलं तर जगामध्ये जी दोन जागतिक महायुद्ध झाली त्यामध्ये पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध, या दुसऱ्या महा दोन्ही महायुद्धाचे भारतावर बरेचसे जे परिणाम झाले त्या परिणामाचा आपल्याला या ठिकाणी आढावा घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण तुम्हाला एक प्रश्न विचारला जात असतो, मोठा प्रश्न, की भारतीय लोक राष्ट्रीय चळवळीमध्ये मोठ्या संख्येने का सामील झाले? तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे भारताचे महायुद्धाचे भारतावरील जे परिणाम आहे या मुद्द्याचंच उत्तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाच्या संदर्भामध्ये देता येईल. आता आपण जर पाहिलं तर युद्धकाळामध्ये इंग्लंडला मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ आणि पैशाची गरज निर्माण झाली आणि ही गरज जी निर्माण झाली याच्यातूनच भारतीयचं शोषण ज्याला आपण म्हणतो ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इंग्लंडसारख्या राष्ट्राने करण्यास सुरुवात केली. मग याच्यामध्ये आपल्याला जे परिणाम आहे महायुद्धाचे भारतावरील, त्यामध्ये पहिला जो परिणाम सांगता येईल त्यामध्ये सरकारने भारतातही सक्तीची लष्कर भरती सुरू केली. म्हणजे ब्रिटिश सरकारने या ठिकाणी भारतामध्ये सक्तीची लष्कर भरती सुरू केली. त्याच्यानंतर दुसरा जो आहे, पैसा उभारणीसाठी भारतीय जनतेवर जादा कराचा जो बोजा आहे तो बोजा या ठिकाणी टाकण्यात आला. म्हणजे थोडक्यात सैन्याची जी भरती करायची आहे त्याचा जो त्या सैन्याला जो पैसा लागणार आहे तो सुद्धा या ठिकाणी भारतीय जनतेकडूनच घ्यायचा आणि तो कराच्या रूपाने घ्यायचा आणि म्हणून <coughs> कराचा जो बोजा आहे तो या ठिकाणी वाढवण्यात आला. त्याच्यानंतर तिसरा जो परिणाम आहे तो आहे व्यापार व उद्योगधंद्यांवरील करात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आली. चौथा जो परिणाम आहे तो आहे युद्धकाळामध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत भरमसाठ प्रमाणात वाढ झाली आणि ही वाढ झाल्यामुळं सर्वात महत्त्वाचा परिणाम झाला महागाई वाढली. त्याच्यानंतर पुढचा जो परिणाम आहे तो आहे आर्थिक मंदीमुळे बेकारीचं जे प्रमाण आहे ते प्रमाण या ठिकाणी वाढलं गेलं.
त्याच्यानंतर शेवटचा जो परिणाम आहे तो आहे भारतातील सर्व परिस्थितीला ब्रिटिशांचं जे आर्थिक शोषण जे आहे ते शोषण या ठिकाणी धोरण जे आहे ते कारणीभूत ठरल्याचं आपल्याला सांगता येईल. म्हणजे याच्यामध्ये आपण जर विचार केला तर भारतावर या ठिकाणी हे जे परिणाम झाले याच्यामध्ये आपल्याला ब्रिटिशांनी भारतीय लोकांचं सर्वात मोठं जे आर्थिक शोषण केलं हे शोषण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं या सर्व परिस्थितीला कारणीभूत आहे आणि याची जाणीव या ठिकाणी भारतीय लोकांना झाली. त्याच्यानंतर पुढचा जो परिणाम आहे तो आहे राष्ट्रीय सभेने इंग्लंडला आर्थिक सहकार्याच्या बदल्यात स्वातंत्र्याची केलेली जी मागणी होती ती या ठिकाणी फेटाळली गेली. म्हणजे महायुद्ध सुरू होण्यापूर्वी राष्ट्रीय सभेला या ठिकाणी जे आश्वासन इंग्लंडने दिलं होतं की तुम्हाला युद्ध संपल्यानंतर आम्ही स्वातंत्र्य देऊ, तर ती मागणी जी आहे ती मागणी या ठिकाणी फेटाळण्यात आली. आणि त्याच्यामुळं पुढचा जो परिणाम आहे तो म्हणजे राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्याची जी चळवळ आहे, जे स्वातंत्र्याचं आंदोलन या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सुरू केलं होतं ती चळवळ या ठिकाणी तीव्र केली. आणि शेवटचा एक परिणाम जो आहे तो आहे कामगार, शेतकरी व मध्यमवर्ग हे सर्व ब्रिटिश सत्तेच्या विरोधात राष्ट्रीय चळवळीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळजवळ दहा परिणाम या ठिकाणी महायुद्धाचे भारतावर झाले आणि आपल्याला या प्रश्नाच्या संदर्भामध्ये याचं उत्तर या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला पुढचा एक भाग पाहायचा आहे तो म्हणजे राष्ट्रीय सभेचा युद्ध सहकार्याला विरोध. आता आपण जर पाहिलं तर राष्ट्रीय सभेचं जे कार्य होतं त्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळेल अशी या ठिकाणी आशा ही राष्ट्रीय सभेला होती, परंतु त्याची पूर्ण निराशा ज्याला आपण म्हणतो ती या ठिकाणी इंग्लंडने केल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून चळवळ जी आहे ही चळवळ या ठिकाणी तीव्रतेने सुरू केली. याच्यामध्ये जो विरोध केला राष्ट्रीय सभेने त्यामध्ये एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जर्मनीविरुद्ध इंग्लंडने युद्ध पुकारताच व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत जर्मनीविरुद्ध युद्धात स सामील होण्याची घोषणा केली होती. म्हणजे कोणत्याही प्रकारची विचारपूस ज्याला आपण म्हणतो भारताला केली नाही. आणि एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडने या ठिकाणी भारत हा युद्धामध्ये सामील होण्याची घोषणा केली. राष्ट्रीय सभेने व्हाईसरॉयच्या या घोषणेचा निषेध केला.
आणि राष्ट्रीय सभेने आक्रमक हुकुमशाहीप्रमाणेच साम्राज्यवाद व वसाहतवादाला या ठिकाणी विरोध केला. म्हणजे आपण जर पाहिलं तर दोन्ही जर्मन हुकुमशाही आणि साम्राज्यवाद जो इंग्लंडचा आहे त्या पूर्णपणे या दोन्ही मुद्द्याला या ठिकाणी राष्ट्रीय सभेने विरोध केला. त्याच्यानंतर इंग्लंड लोकशाहीच्या रक्षणासाठी लढत असेल तर त्याने भारतालाही स्वातंत्र्य द्यावे, अन्यथा भारत सहकार्य करणार नाही असे राष्ट्रीय सभेने या ठिकाणी जाहीर केले. त्यानंतर महायुद्ध सुरू असेपर्यंत भारतासंबंधी कोणताही निर्णय इंग्रज सरकार घेणार नाही असे लॉर्ड लिनलिथगो यांनी या ठिकाणी जाहीर केले होते. आणि त्यामुळं या महायुद्ध काळामध्ये महायुद्ध सुरू असेपर्यंत या ठिकाणी जे आश्वासन दिलं होतं या ठिकाणी इंग्रज सरकार कोणत्याही प्रकारचा निर्णय जो आहे तो घेणार नाही आणि मग स्वातंत्र्याशिवाय भारत इंग्लंडच्या युद्धकार्यात सहभागी होणार नसल्याचा निर्णय हा राष्ट्रीय सभेने या ठिकाणी त्यामुळे घेतलेला आपल्याला सांगता येईल. आता या दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला आझाद हिंद सेनेचं योगदान हे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. आता आपण यापूर्वीसुद्धा आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांचं जे एकंदरीत कार्य आहे या कार्याचा आढावा या ठिकाणी यापूर्वीसुद्धा घेतलेला आहे. तरी परंतु आपण या ठिकाणी या मुद्द्याच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर भारताच्या पूर्वेकडील देशात जपानच्या साहाय्याने भारतीय सैनिक जे होते ते ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढत होते आणि सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेना जी आहे ती या ठिकाणी दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये लढा देत होती. इंग्लंड दुसऱ्या महायुद्धात गुंतलेले आहे म्हणून भारताने प्रखर जनआंदोलन सुरू करावे व बाहेरून आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सशस्त्र लढा द्यावा अशा प्रकारचं या ठिकाणी ठरवण्यात आलं होतं. आणि त्यामुळं आपण जर पाहिलं तर भारताला स्वतंत्र करण्यासाठी या ठिकाणी इंग्लंडच्या शत्रूचीही मदत घेण्यास हरकत नाही असे सुभाषचंद्र बोस यांचं मत होतं. आणि आपण जर पाहिलं तर आझाद हिंद सेनेने त्या अराकान आणि कोहिमा हे जिंकून आसामामध्ये प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे थोडक्यात दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये सुद्धा आझाद हिंद सेनेने सर्वात मोठं योगदान जे आहे ते योगदान या ठिकाणी दिल्याचं आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे सत्ता सोडण्याचा इंग्लंडचा विचार.
आता सत्ता सोडण्याचा इंग्लंडने जो विचार केला तर का केला, तर याच्यावर तुम्हाला एक कारण विचारलं जातं. आपल्याला या ठिकाणी इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला, तर तुम्हाला हे कारण जर विचारलं तर या मुद्द्याचं उत्तर आपल्याला यामध्ये आहे. आता याच्यामध्ये आपण जर विचार केला तर इंग्लंडने भारतातून काढता पाय निर्णय घेण्याचा जो निर्णय घेतला त्याला बरीचशी कारणं कारणीभूत आहे. त्यामध्ये पहिलं का मुद्दा आपल्याला कारण सांगता येईल, त्यामध्ये ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरं महायुद्ध संपलं आणि इंग्लंडला या युद्धामध्ये विजय मिळाला. परंतु दुसऱ्या महायुद्धामुळे इंग्लंडची आर्थिक आणि जीवितहानी ही मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि त्यामुळं इंग्लंडची जी शक्ती आहे ही शक्ती या ठिकाणी कमी झाल्याने भारतीय जनतेवर व भारतीय सैनिकावर असलेला जो दरारा आहे तो या ठिकाणी कमी झाला. त्याचबरोबर या युद्धामुळे इंग्लंडला जरी विजय मिळाला असला तरी परंतु इंग्लंडची जी शक्ती आहे ती शक्ती या ठिकाणी कमी झाली आणि त्यामुळे भारतामध्ये स्वातंत्र्य लढा जो आहे तो या ठिकाणी तीव्र झाला. त्याचबरोबर नाविक दलाचा उठाव आणि जनतेतील चळवळी दडपून टाकणे हे ब्रिटिश सरकारला कठीण जात होते आणि म्हणून शेवटी ब्रिटिश सरकारने जो निर्णय घेतला की आपण भारतातील सत्ता ही जास्त काळ या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि याची जाणीव ही ब्रिटिश सरकारला झाली, ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली आणि त्यामुळे इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला असं आपल्याला या ठिकाणी या कारणाच्या संदर्भामध्ये उत्तर सांगता येईल. त्याच्यानंतर यातला एक शेवटचा एक भाग आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे आणि तो म्हणजे संयुक्त राष्ट्राची स्थापना. आता आपण जर पाहिलं तर दुसरं महायुद्ध हे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये समाप्त झाल्यानंतर या दुसऱ्या महायुद्धाने जगाची प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक आणि जीवितहानी झालेली आपल्याला सांगता येईल आणि त्याच्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संघटनेची संयुक्त राष्ट्रे स्थापना करण्यात आली एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये आणि मग संयुक्त राष्ट्रे संघटनेची स्थापनेमध्ये भारताचं सर्वात मोठं योगदान आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि अशा प्रकारे हे जे प्रकरण जे आहे हे प्रकरण आपलं या ठिकाणी मुद्द्याच्या संदर्भात जर आपण विचार केला तर ते समाप्त झालेलं आहे. तरी परंतु आपल्याला आणखीन एक अधिक माहितीसाठी एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला आता यावर्षी यावर प्रश्न काही विचारले जाणार नाही, तरी परंतु तुमच्या जी जनरल नॉलेज म्हणून थोडा या ठिकाणी आपण जर विचार केला तर डॉक्टर दोर द्वारकानाथ कोटणीस म्हणून एक व्यक्ती आहे की ज्यांचं योगदान या ठिकाणी सर्वात मोठं आहे. डॉक्टर कोटणीस यांचा जन्म हा दहा ऑक्टोबर एकोणीसशे दहा रोजी सोलापूर येथे झाला. ते आपल्या महाराष्ट्रातलेच आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये चीनचे जखमी सैनिकांची सेवा जी आहे ती सेवा या ठिकाणी डॉक्टर कोटणीस यांनी केली. एकोणीसशे सदतीस साली जपानने चीनवर आक्रमण केले तेव्हा चीनने जखमी सैनिकांवर औषधोपचारासाठी डॉक्टरांची जी मदत मागितली आणि त्या मदतीमध्ये पंडित नेहरूंनी चीनमध्ये पाठवलेले जे पाच डॉक्टर आहेत त्या पाच डॉक्टरांमध्ये डॉक्टर कोटणीस यांचा या ठिकाणी समावेश होता. त्यानंतर डॉक्टर कोटणीस यांनी आपल्या त्यागातून व समर्पणा वृत्तीतून भारत व चीन या देशांमध्ये मैत्रीचे संबंध निर्माण केले आणि पाच वर्ष चिनी सैनिकाची देखभाल करणाऱ्या डॉक्टर कोटणीस यांचे प्लेगच्या साथीमध्येच या ठिकाणी चीनमध्ये नऊ डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी निधन झालं. आणि अशा पद्धतीचं हे एक व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो <clears throat> एक महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व या ठिकाणी या दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये सुद्धा सर्वात महत्त्वाचं कामी आल्याचं आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर आणखीन एक व्यक्ती आहे बघा, त्या व्यक्तीचं नाव आहे सॅम हरमुसजी फ्रामजी जमशेदजी मानेकशॉ. आता ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीचं काय योगदान आहे दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये, तर या व्यक्तीने दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये सतराव्या इन्फेंट्री डिव्हिजन अंतर्गत सॅम मानेकशॉ यांनी जपानी हल्ले रोखण्यासाठी ब्रह्मदेशात पाठवलं होतं आणि प्रभारी कमांडर असलेल्या मानेकशॉ यांच्या सैन्याने सीतांग ब्रिजवर हल्ला केला आणि सीतांग ब्रिजवर हल्ला केला हे महत्त्वाचे ठिकाण जिंकणे आवश्यक होते आणि जपानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारामध्ये सॅम मानेकशॉ यांना नऊ गोळ्या लागल्या आणि नऊ गोळ्या लागल्यानंतर या व्यक्तीने, या जवानाने अतुलनीय शौर्याबद्दल त्याला मेजर जनरल कोवान यांनी मिलिटरी क्रॉस हे पदक जे आहे ते पदक या ठिकाणी प्रदान केलं.
आणि हे जे पदक, मानाचं जे शौर्याचं जे पदक दिलं जातं, हे फक्त जिवंत सैनिकांनाच दिले जाते आणि स्वतंत्र भारतातील हे पहिले फील्ड मार्शल म्हणून ओळखले जातात. असे हे सॅम मानक मानेकशॉ यांचं या ठिकाणी दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये सुद्धा या आपल्याला भारताच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर त्यांचं सर्वात मोठं योगदान आहे. अशा पद्धतीने आपलं हे जे प्रकरण आहे, आठवं प्रकरण जे आहे ते या ठिकाणी समाप्त होत आहे. आपण पुढच्या नव्या प्रकरणाचा जो भाग आहे तो पुढच्या तासाला या ठिकाणी पाहणार आहोत. धन्यवाद.